नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबत महत्त्वपूर्ण असा जो GR आहे तो कालच्या घडीला एकूणच 7 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या GRच्या साहाय्याने एकूणच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट किती रक्कम मंजूर करण्याबाबत हा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर या ठिकाणी GR आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबत. पहा, महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 7 ऑक्टोबर 2024. पहा, थोडक्यात प्रस्तावना या ठिकाणी काय आहे तेही या ठिकाणी जाणून घेऊया. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षातील भाऊबीज भेट प्रत्येकी 2000 प्रमाणे अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षातील भाऊबीज भेट प्रत्येकी रुपये 2000 प्रमाणे अदा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षात रुपये 2000 प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देत आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत असलेल्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्याकरिता आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून यासाठी होणारा खर्च भागवण्यासाठी मागणी क्रमांक X1 12236 पोषण आहार 0806 एकात्मिक बालविकास सेवा योजना भाऊबीज भेट अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 2236195431 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली सन 2024-25 या आर्थिक वर्षात मंजूर केलेल्या तरतुदीमधून रुपये 40.1250 कोटी म्हणजे अक्षरी रुपये 40 कोटी 12 लाख 50 हजार इतका निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना भाऊबीज भेट हे तात्काळ अदा होण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करावी.
हा शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 272 1472 दिनांक 23/8/2024 व वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 246 वेव 6 दिनांक 25/9/2024 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही पाहू शकता. हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वीरा ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा जो GR आहे तो कालच्या घडीला एकूणच 7 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.